हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे पौष महिन्यातील नवीन इंग्रजी महिन्यातील पहिला सण, तो म्हणजे भोगी आणि पौष महिन्यातील पहिला रविवार. तर आजच्या अशा सुंदर दिवसाची सुरुवात आपल्या सुंदरशा अशा रविवारच्या पूजेनं होणार आहे आणि झालेलीसुद्धा आहे, ती तुमच्याशी मी आता शेअर करते. आणि आज पहिल्या रविवारी भोगी आलेली आहे, म्हणजे खूप भोगीच्या दिवशी आपण जे पदार्थ करतो, म्हणजेच जे की आपण सर्व नवीन आलेल्या भाज्या आणि जे धान्य आहे, म्हणजे धान्य म्हणजेच जे पण फळ वगैरे असतात ते आपण पूजेला घेतो, वाण म्हणून त्याचा आपण पूजा करतो. तर तेच साहित्य आजच्या ह्या रविवाराला सुद्धा लागतं. तर आजच्या रविवाराची सुरुवात ही सूर्यनारायणाच्या पूजेनं आणि आजच्या भोगीची सुरुवातसुद्धा सूर्यनारायणाच्या पूजेनंच होणार आहे आपली. तर झालं काय, आज जो रविवार होता तो माझ्या लक्षात नव्हता. हां, रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे, भोगी पण आहे आणि जॉबवरती पण जायचं आहे, एवढं मात्र लक्षात होतं. पण मुलांना सुट्टी असल्यामुळे थोडंसं आरामात होतं, त्यामुळे उठायला पण उशीर झाला आणि आजचा सूर्यनारायणाचा रविवार आहे हे मात्र मी विसरून गेले होते. त्यासाठी थोडासा पूजेला उशीर झालेला आहे. कारण ही जी पूजा आहे ती सूर्यनारायणाची जी पूजा आहे ती इकून सूर्य उगवताना इकून पूजा करतात असं मी ऐकलेलं आहे. तर चला असो, मी असं ठरवलं की चला थोडासा उशीर झाला म्हणून काय झालं, पण आजचा उपवास राहिला तर मनाला म्हणजे असं व्यवस्थित नाही वाटणार. तर चला उशिरा का होईना मी सुरुवात केलेली आहे. चला, जसं माझ्या लक्षात आलं तसं मी पटकन उठले आणि पटपट कामाला सुरुवात केली. सर्वप्रथम पूजेला साहित्य काय काय आहे ते बघितलं आणि लगेच झाडलोट केली, दारामध्ये सडा टाकला, म्हणजे जे आपलं पाणी आहे ते शिंपडलं, थोडीशी रांगोळी काढून घेतली, लगे हात आंघोळ करून घेतली आणि पूजेचं जे पण साहित्य कमी आहे ते घेऊन आले. थोडीशी फुलंसुद्धा बाहेरून घेऊन आले. तोपर्यंत 7:30 वाजले होते आणि लगेच पूजेला मी सर्व साहित्य असं करून पटपट गोळा केलं आणि लगेच पूजेला सुरुवात केली. तर पूजेसाठी मी थोडीशी फुलं आणि जे पण वाणाचं सामान आहे ते मी घेतलेलं आहे. तर इथं आपण सर्वप्रथम काय केलेलं आहे, एक पाट किंवा चौरंग आपल्याला जे पण असेल ते मांडून घ्यायचं आहे. त्याच्या खाली आपल्याला थोडंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यभगवानाची जी रांगोळी आहे रांगोळी किंवा चंदन दोन्हीपैकी कुठल्याही वस्तूने तुम्ही ही ह्याची सूर्यभगवानांची जी आकृती आहे ती आपण काढायची आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर मी पण छानशी अशी सूर्यभगवानाची रांगोळी काढलेली आहे, स्वस्तिक काढलेलं आहे आणि आपली दीप लावून दिवा प्रज्वलित करून आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. तर रांगोळी झाली की मी दिवा लावून घेतला आणि लगेच आपल्या इष्टदेवता गणपती बाप्पांची अगोदर पूजा करून घेतली. थोडासा संकल्प केला की ही जे व्रत आहे ते माझं निर्विघ्नपणे पार पडू दे. तर चला लगेच थोडासा घटसुद्धा ह्याला मांडून घेतात. आमच्या गावाकडे मात्र मांडत नाहीत, पण इथे मांडतात. तर चला सर्वांच्या सोबतीनं जशी आहे तशी पूजा केली तर बरं वाटतं. तर इथं माझ्या ज्या शेजारणी आहेत, मैत्रिणी आहेत ताई, त्यासुद्धा असाच घट वगैरे मांडतात. तर मी पण त्यांचं बघून मांडलेलं आहे, कारण आमच्या इकडे नुसती सूर्यनारायणाची पूजा करतात आणि त्याला तुळशी शेजारी त्याची पूजा करून हे करतात. वाणाचं जे पण साहित्य आहे ते त्याला अर्पण करतात आणि नैवेद्य वगैरे दाखवतात. तर चला अशा प्रकारे मी इथे पूजा वगैरे सर्व व्यवस्थित मांडून घेतली. गणपती बाप्पाची झाली की लगेच आपलं जे पण सूर्यनारायणाला हळदी कुंकू वाहिलं आणि जे पण 5 फळं असतात ते सुद्धा खारीक, वाटी, सुपारी, हळकूड वगैरे आहे ते पण मांडून घेतलेलं आहे. नैवेद्य अर्पण केलेलं आहे. जे वाणाचं पूर्ण सामान आहे ते सुद्धा त्याला अर्पण केलेलं आहे आणि दूध साखरेचा तसेच गुळ खोबऱ्याचा दोन्हीही नैवेद्य मी इथे अर्पण केलेले आहेत आणि थोडीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आमच्या दारामध्ये जास्त असं म्हणजे पटांगण नाही आहे की इथे भरपूर सारं असं पूजाचा पसारा वगैरे करून बसावा असं. तर इथे पूजा वगैरे झालेली आहे आणि लगेच आपल्या सूर्यभगवानाला अर्घ्य दिलेला आहे, तुळशीला पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्या सूर्यभगवानाची आणि तुळशीची सुद्धा पूजा मी लगेच केलेली आहे. थोडंफार एखादं साहित्य कमी पडलं तर pratikshaनं मला मदत केलेली आहे थोडीशी, त्यामुळे पूजा व्यवस्थित आणि 8च्या अगोदर आपली झालेली आहे. तर चला उशिरा उठले आणि पूजा राहिली असं काही माझ्याच्यानं झालेलं नाही आहे. सर्व व्यवस्थित झाल्यामुळे छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे, एक चैतन्य निर्माण होतं ज्यावेळेस आपल्या मनात जे आहे ते आपण केलं की. तर लगेच मी आरती वगैरे करून घेतली, सर्वांना प्रसाद दिला आणि इथलं साहित्य जे आहे एक्स्ट्राचं ते पटपट आपलं उचलून ठेवलं. आणि आत्ता आपल्याला करायची आहे भोगीची तयारी. हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आता आपली पूजा वगैरे झालेली आहे, आता आपल्याला भोगीची तयारी करायची आहे.
तर भोगीची जी भाजी असते ना, त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे थोडासा वाटाणा जे आहे तो सोलून घेतलेला आहे, वांगी चिरून घेतलेले आहेत आणि धने, फूल, लवंगा, मिरे हे ताजं काळं वाटण करण्यासाठी, काळा मसाला बनवण्यासाठी घेतलेला आहे. आणि ते तिळं घेतलेले आहेत, गाजर घेतलेलं आहे, बोर घेतलेला आहे, तसेच वालाची ज्या शेंगा असतात त्या घेतलेल्या आहेत आणि बस शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य जे आहे ते एक एक करून आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे ज्यावेळेस आपले भाजून झाले की ते आपल्याला लगेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि लगे हात त्याच तव्यावर आपल्याला काय करायचं आहे, जे पण आपण ताज्या काळ्या मसाल्यासाठी वाटण घेतलेलं आहे, वाटणाचं साहित्य जे घेतलेलं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा जो आहे तो तुम्ही ताजासुद्धा टाकू शकता, एकदम बारीक कट करायचा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना त्या लाल झालेल्या घ्या किंवा सुकलेल्या ज्या असतात त्या घ्या तुम्ही. ह्याने तुमचं ताजं जी काळं वाटण आहे ना ते एकदम छान आणि परफेक्ट तयार होतं. तर हे बघा, इथं मी शेंगदाणे आणि गूळ सॉरी शेंगदाणे आणि तीळ मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. तर छान असं बारीक आपलं जी रस्सा भाजी जी आहे थोडीशी मिळून आणि वाटणाची जी आहे एकदम अशी अंगापुरत्या रशाची जशी म्हणाल तशी भाजी याची आपल्याला बनवता येते. आणि ह्या भाजीमध्ये आपण सर्व प्रकारच्या मिक्स व्हेज भाज्या करतो, त्यामुळे ही भाजीला टेस्ट तर खूपच छान येते आणि सर्वांना खूप आवडते. कारण आजच्या जी भाकरी आहेत ना त्या तिळदार आणि छान अशा खमंग भाकरी भाजलेल्या असतात, त्यामुळे आजच्या भाजीला तोडच नसते. तर चला, मी लगेच तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले की लगे हात आपलं वाटण जे आहे ते सुद्धा मिक्सरला छान असं एकदम बारीक करून घेतलेलं आहे. बिलकुलही रवाळ वगैरे आपल्याला ठेवायचं नाही आहे. आणि लगे हात इकडे वाटण करायला टाकलं, मिक्सरला बारीक करायला घेतलं आणि इकडं कढई मात्र तापायला ठेवलेली आहे. तर कढई तापलेली आहे आणि लगेच त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, जिरे मोहरी तडतडायला टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा खीस जो आहे तो मी अगोदरच करून ठेवलेला होता तो घालून घेतलेला आहे. आणि खोबऱ्याचा खीस तळत आला की त्यामध्ये जो आपला कांदा लसूण मसाला आहे, जे लाल तिखट आहे, थोडंसं धने पावडर, थोडासा गोडा मसाला आणि थोडंसं जिरे पावडर हे घालून घेतलेलं आहे. लगेच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ह्यामध्ये थोडंसं एक चम्मच बेसन पीठ घालायचं आहे. तर ह्याने भाजी आपली छान मिळून येते.
तर अशा प्रकारे हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण परतलं की ह्यामध्ये जे पण आपण ताजा काळा मसाला बनवलेला आहे तो मसाला ह्यामध्ये परतायला घालायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत याला परतून द्यायचं आहे. परतलं की ज्यावेळेस तेल सुटेल त्याच वेळेस ह्याला फोडी जे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे ना, जे की वांग्याच्या फोडी तसेच वटाणा, गाजर, बोर, जांब वगैरे हे सर्व साहित्य जे घेतलेलं आहे ना, ज्यावेळेस आपला मसाला पूर्णपणे परतेन त्यावेळेस टाकायचा आहे आपल्याला. तर मसाला परतण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हा जो पूर्ण मसाल्यामध्ये आपण जे सर्व कूट वगैरे घालून घेतला की कोरडा होतो, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असा परतून देण्यासाठी आपण जर झाकून ठेवला, थोडासा गॅस जर आपला म्हणजे मीडियम ह्याच्यावर जरी ठेवला तरी पण खालचा जो मसाला आहे तो कढईच्या बुडाला लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाला आपला परतून द्यायचा आहे. तर इथे थोडासा मी हलवून झाकून ठेवलेला आहे. तर बघा इथं किती छान असं तेल ह्याच्यावरती आलेलं आहे. मसाला आपला पूर्णपणे परतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच काय करायचं आहे, जे आपल्या पूर्ण फोडी वगैरे जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ह्यालासुद्धा असं छान परतून द्यायचं आहे आणि परत ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर बघा इथं मी झाकून ठेवलेलं होतं. आता ह्या फोडीसुद्धा आपल्या जी वांग्याचा जो मसाला आहे तो एकदम फोडीला असा छान प्रकारे लागलेला आहे आणि आपला जे फोडी वगैरे आहेत ते व्यवस्थित अशा परतलेल्या आहेत. तर ही भाजी तुम्ही अशी सुकी ठेवू शकता, एकदम छान आणि घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असे दोन्ही प्रमाणामध्ये ही मोडत नाही, एवढी छान भाजी होते ती. तर तरी पण मी पुन्हा अजून ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत याला झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे भाकरीची तयारी केलेली आहे. तर चला, भाकरी तर सर्वांनाच माहीत आहे तर आणि आपण रोजच करतो, पण आजच्या थोड्याशा भाकरी एकदम खास आणि थोड्याशा वेगळ्या चवीच्या असतात, त्यामुळे तुमच्याशी थोडेसे शेअर करते. तर बस इथं काही नाही, आपल्याला थोडीशी कणिक जी आहे ती आपली रोजच्यासारखीच मळून घ्यायची आहे. मळून घेतली की भाकर जी आहे ती आपल्याला रोजच्यासारखीच थापून घ्यायची आहे आणि भाकरीच्या वरच्या आणि खालच्या बाजूला दोन्हीही साईडनं छान असे दाटसर तिळं लावून घ्यायचे आहेत. आणि नंतर हे बघा इथे मी छान असे तिळं लावून थापून घेतलेले आहे. आणि नंतर ज्यावेळेस आपण तव्यावर टाकतो ना, तव्यावर टाकल्यावर सुद्धा पाणी लावायच्या अगोदर ह्याला तिळं टाकायचे आहेत आणि नंतर पाणी लावायचं आहे. तर छान दोन्ही बाजूने तिळं लागली जातात आणि आपली भाकर एकदम छान होते. तर इथं भाकरसुद्धा आपली भाजत आलेली आहे आणि इथं भाजीसुद्धा छान अशी परतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी रस्सा भाजी करणार आहे, अशी सुकी भाजी ठेवणार नाही, अंगापुरत्या रशाची ठेवणार नाही आहे मी, कारण भाकरीसोबत थोडीशी रसादार भाजी पाहिजे. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये म्हणजे भाजी शिजून मिळून येईपुरतं पाणी ह्याच्यामध्ये मी घालणार आहे.
तर चला हिला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि हिच्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे आणि हिला बस थोडा वेळ कमी गॅसवर शिजून देणार आहे. तर इथे ही भाजी आपली शिजलेली आहे, बघा किती छान अशी मिळून आलेली आहे. तर चला इथं आपली भाजी छान अशी झालेली आहे आणि आता तुम्हाला मी दाखवत आहे भाकर पण आपली भाजलेली आहे. तर भाजली की लगेच मुलांनी भाकरी खायला सुरुवात केलेली आहे. तर नैवेद्यासाठी मी बाजूला ताट भरून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. मुलांना खाण्याच्या गडबडीमध्ये मी तुम्हाला भाकर पूर्ण जी भाजलेली आहे ती दाखवू नाही शकले. तर चला इथं आपली छान भाजी आणि भाकरीचा आजच्या भोगीचा नैवेद्य भरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते किती छान भाजीवरती भाजीला ह्या टेक्स्चर आलेला आहे, रंग पण छान आलेला आहे. काळ्या मसाल्याची भाजी एकदम छान झालेली आहे आपली. तर चला तुमची भाजी कशी केली, तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.